MaharashtraLokNews channel.
पाचपीरवाडी फाटा परिसरात अवैध धंदे जोमात. अवैध दारू विक्री कायमस्वरूपी बंद न झाल्यास मंत्रालयात आत्मदहन करणार जंघाळे. बातमी पाचपीरवाडी कसाबखेडा फाटा. गंगापूर तालुक्यातील शिल्लेगाव पोलीस ठाण्यात हद्दीत कसाबखेडा फाटा परिसरात छत्रपती संभाजीनगर मालेगाव हायवे सातशे बावन्न वर व धुळे सोलापूर हायवे बावन्न वर ढाबे, हॉटेल, टपरीवर मोठ्या प्रमाणात अवैधरित्या दारू व गुटखा विक्री बिनधास्तपणे चालू आहे. दारूबंदीसाठी पाचपीरवाडी ग्रामपंचायतने वारंवार ग्रामसभा व मासिक सभेत ठराव घेऊन संबंधित पोलीस स्टेशन, दारूबंदी उत्पादक विभाग यांना दिली आहे. काही राजकीय नेते व समाजसेवकांनी सुद्धा वारंवार यासाठी संबंधित विभागाकडे पाठपुरावा केला. तसेच तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे. राजकीय नेते, समाजसेवक व नागरिकातून अवैध दारू व गुटखा बंद करण्याची मागणी होत आहे. राष्ट्रीय महामार्ग बावन्न उड्डाणपूल खाली व आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात विविध देशी विदेशी दारूच्या खाली बाटल्या, वीज अँड थ्रो ग्लास, थंड पेयच्या बाटल्या, बिस्लेरी खाली बाटल्या मोठ्या प्रमाणावर पडलेल्या दिसून येत आहे. तसेच या ठिकाणी सातशे बावन्न संभाजीनगर व मालेगाव नांदगाव महामार्गावर एका झाडाझुडपात पाण्याचा जार येथे बसून तळीराम दारू पित होते. आज एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता पत्रकार त्या ठिकाणी गेले असता दारू पिणारे फोटो काढत असे म्हणून पळाले. चौकट पाचपीरवाडी ग्रामपंचायत हद्दीत व धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग व छत्रपती संभाजीनगर मालेगाव नांदगाव महामार्ग सातशे बावन्न वर पाचपीरवाडी फाटा परिसरात होणारी अवैध दारू विक्री बंद करण्यासाठी मी गेल्या वीस पंचवीस वर्षापासून लढा देत असून अजूनही कायमस्वरूपी दारूबंदी बंद न झाल्यामुळे मी लवकरच मंत्रालयात आत्मदहन करणार. माजी सरपंच तथा भाजप नेते अंबरसिंग जंगाळे, पाचपीरवाडी भाजपा नेते त्यांच्या माजी सरपंच त्यांनी आज महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलला दिलेली मुलाखत.
जंगाळे, राहणार पाचपीरवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर, मी उप जिल्हा प्रमुख भाजप. मी वीस ते पंचवीस वर्षापासून दारूसाठी मी पाठपुरावा केला, पण ते दारू काही बंद नाही झाली. तरी आमच्या इथं पंचवीस वर्षात वीस लोक मेले दारूमुळं. मी संबंधित अधिकारीला ग्रामसभा ठराव, दारूबंदी ठराव, सगळ्यांना मी कारवाई केली. मागं उपोषण पण केलं होतं दारू पंचवीस डेअरीजवळ चार दिवस, काही एवढं त्याचा रिस्पॉन्स मिळाला नाही. तरी मी आता मागं हे दिलं होतं आम्हाला, म्हणजे आत्मदहन दिलं होतं एकवीस तारीखला, एकवीस चार नाही जर बंद झाली मी आत्मदहन केलं. पण मी थोडा आजारी असल्यामुळे मग मी केलं नाही समजा.
तरी मी नंतर आत्मदहन त्यांना देणारच समजा, जर कायमस्वरूपी बंद नाही झाली. ते विकणाऱ्यावर ती पंचवीस ते तीस केसेस आहे त्यांच्यावर समजा, दारू फाट्यावर
आतापर्यंत कोणतीही कारवाई झालीच नाही का?
नाही, अशी ठोस कारवाई बंदसाठी झालीच नाही. उलट हप्ते वाढूनच घेतले संबंधित अधिकाऱ्यांनी, म्हणजे पंचवीस वीस वर्षापासून असं एक दिवसही बंद नाही झाली, ठोस कारवाई झालीच नाही समजा.
तर ज्या टायमाला उपोषण तुमचं उपोषणाला बसेल होते त्या टायमाला तुमचं उपोषण सोडा टायमाला तुम्हाला काय काय सांग माहिती आहे?
लेखीमध्ये मला दिलं होतं बा, एक कारवाई केली होती एक हजार एक लाख रुपयाच्या बॉन्डवर त्यांच्यावर एल टी एमकडं. नंतर विकलं कधी सहा महिन्याच्या आत तो पुन्हा त्यांना तडीपार करू किंवा मग एफ पी डी करू असं त्यांना सांगितलं समजा.
तरी अजून दारूचं सुरूच आहे. तर याच्यावर इथून पुढं काय का ठोस पाऊल उचलणार तुम्ही?
मी पुन्हा मरण आपलं आत्मदहनचं देणार आहे आता म मंत्रालयामध्ये मला, इथे जर नाही कारवाई झाली मुंबईला.
तर इथून पुढे तुम्ही मंत्रालयामध्ये आत्मदहनाचा इशारासुद्धा देणार आहे.
हा हा आत्मदहनचं देणार आहे मी इथून पुढं.
तर पुढील आता तुमची काय दिशा ठरवणार आहे नेमकी तुमचे दारूबंदीच्या विषयी?
दारू बंद व्हायलाच पाहिजे, कारण की त्याच्यामुळं बरेच लोकांचे उद्ध्वस्त झाले संसार आहे ते, लहान लहान मुलं आहे त्यांच्यात, वीस लोक मेले त्यांचे, कोणी सांभाळायला नाही, लई परिस्थिती बेकार होऊन त्या लढा माझा चालूच राहणार समजा इथून पुढं पण, जवळ लोक समजा बंद होत नाही समजा कायमस्वरूपी.
नाही, जे आता या इथे जे जे अवैध धंदे सुरू आहे याच्यात कोणताही डिपार्टमेंटचा अधिकारी इथं येत नाही का बंद गिंद काही करावं काही म्हणून?
ते फक्त हप्ते घ्यायलाच येत इथं, बाकी तो बंद सांग असं लेखी त्यांना दिलीच नाही त्यांना पण तुम्ही बंद करा आणि त्यांनी असं काही घेतलं तर म्हणजे बंद
त्यांच्यावर कारवाई करत नाही काहीच नाही.
नाही, काहीच कारवाई केली नाही. दिवसा रोडवर चालू आहे
तर आता हे उपोषण सोडायच्या नंतर तुम्हाला ते एस पी ऑफिसहून काही पत्र गित्र काही वगैरे काही?
एस पी एफ नाही, दारू उत्पन्न शुल्क त्यांना पत्र दिलं होतं.
हो. तर त्या पत्राचे काय काही काही अंमलबजावणी झाली का नाही?
हो, ते नंतर काही नाही, त्यांना लिहून दिले बा पुन्हा उगीच असं काही बंद असं मला बंद नाही झाली पुन्हा कारवाई करू त्यांच्यावर असं होतं.
तर बंद नाही झाले. कुठं बंद तर नाहीच आहे समजा. तर खोटं अं, हे पंचनामा करता येतं खोटं. आणि बा आता दारू विकत नाही, बंद झाली, फक्त एवढंच. आणि बंद तर नाहीच आहे.
हे तुम्हाला समजा खोटे आश्वासन देऊन सुद्धा तुमचा आमर उपोषण सोडवण्याचा प्रयत्न डिपार्टमेंटने केला आहे, तर याच्यावर नेमकी काय प्रतिक्रिया आहे तुमची?
हा ना, ते ते आश्वासन दिले पण इकडं म्हणजे कारवाई तर नाहीच आहे, काहीच नाही ते. काय कायमस्वरूपी बंद व्हायला पाहिजे किंवा त्यांना तडीपार करायला पाहिजे. वीस ते पंचवीस वर्षापासून हे इथं नंबर दोनचे धंदे चालू आहे. दारू दारू तो मी पाठपुरावा करतो तो बंदच होत नाही समजा कायमस्वरूपी. ते विकणारा आहे प्रताप रामसिंग मोहरे, संभाजीनगरला राहतो. ते चार तालुक्यामध्ये दारू सप्लाय करतो माल एक नंबर दोनची समजा. खुलताबाद, कन्नड, वैजापूर आणि गंगापूर सिटीमध्ये त्यांचं स्पेशल दा दारूचे समजा बनवूनच आणतो तो नंबर दोन. त्यांच्या वाळूजकडे असा ऐकून कारखान्याचं त्यांचं छोटं नंबर दोन. त्यांच्यावर पंचवीस तीस केसेस व्हायले समजा. आज सध्या केसेस आहे, बाकी कमी तर झालेच ते समजा काही कोर्टात ते मागं, पण सध्या आज पंचवीस तीस केसेस आहे त्यांच्यावर. वीस ते पंचवीस लोक आमच्या इथून.
आता इथून भरपूर ठिकाणी माल पोहोचतो होतो का?
हा, इथून मग भरपूर ठिकाणी माल पोच करतो तो समजा. या लायसन होल्डर दुकानमध्ये बी नंबर दोनची दारू पोच करतो.
तर इकडं कोणते कोणते खेडोपाडे?
इकडं समजा हे कन्नडपर्यंत करतो, इकडं कन्नडपर्यंत समजा इथून वेरूळ, बोरगाव आणि इकडं शिवर बंगला, देवगाव इकडं. आणि इकडं मग बाकी या एरियामध्ये समजा इकडं गंगापूर, लासूर स्टेशन, पाचलोडी फाटा, पुन्हा देशी पिंपळगाव, असं पूर्ण रोडवरचे पूर्ण.
आता या दारूमुळं भरपूर जणांचे उद्ध्वस्त झाले. त्याच्यानंतर आता काही ग्रामपंचायत काही ठराव घेऊनसुद्धा हे ग्रामपंचायतच्या ठरावावर काही मानत नाही, कारण की उपोषण करूनसुद्धा तुमच्या उपोषणावर काही नेमकं काही त्यांनी हे केलं नाही. तर त्याच्या आता इथून पुढं ठोस पावलं उचललं नाही. आता तुम्ही मा मंत्रालयामध्ये आत्मदहनाचा प्रयत्न करणार असे म्हटलं, पण याच्यानंतर तुम्ही पाठपुरावा केला का?
हा, याच्यानंतर मी आता पाठपुरावा तिकडं तर केलं मी पूर्ण, पण आता मंत्रालयाला पण आत्मदहन देणार आहे त्यांना समजा.
तर बाकीचे एस पी ऑफिसला येऊन
हां, दारूबंदी खाता, एस पी ऑफिस, विभागीय कार्यालय समोर, डी एस पी सगळ्याला मी पत्र दिले समोर, उपविभागीय सगळं सगळं टोटल त्यांना लेखी माझे पत्र दिले. आमदार साहेबाला आमदार साहेबाला पण दिलं आहे बजरंग बाप्पाला.
आमदार प्रशांत बंब साहेब याच्यावरती काही कारवाईचं काही बोलत नाही.
कारवाईचं काय, मी पत्र पण दोन चार वेळेस दिले, पण त्यांना काय असं काही ठोस कारवाईचं असं मनावर घेत नाही समोर. ते एक तर पेपरला दिली बातमी, त्यांना दिलं होतं एक पत्र म्हणून, पण त्याच्यावर बी काही फरक नाही पडला. एस पीकडे दिलं होतं, पेपरला बातमी आली होती.